गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू असलेल्या हिट अँड रन या कायद्याच्या विरोधात आता पुन्हा चक्क मुंडन करून केंद्र सरकारचा अकरा जानेवारीला निषेध व्यक्त करण्यात आला. इरविन चौकात शेकडो वाहन चालकांनी साखळी उपोषणाला गेल्या सहा दिवसापासून सुरुवात केली. अशात आता पुन्हा गुरुवारी अनेक चालकांनी चक्क मुंडन करून या कायद्याचा निषेध व्यक्त केला. नवीन वाहन हिट अँड रन या कायद्याच्या विरोधात देशभरातील सर्व चालकात संतप्त भावना निर्माण झाल्याचे ठिकठिकाणी होत असलेल्या आंदोलनावरून दिसून येत आहे. अद्याप हा कायदा अंमलात आला नसतानाही अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न चालक संघटना करीत आहेत. अमरावती शहरात सुद्धा गेल्या अनेक दिवसांपासून कुठे संवैधानिक पद्धतीने तर कुठे रस्त्यावर उतरून आक्रमक आंदोलन करण्यात आली. आता पुन्हा अमरावती जिल्हा वाहन चालक कृती समितीच्या एकवीस वाहन चालकांनी सुरू असलेल्या साखळी उपोषणात मुंडन करून या कायद्याचा निषेध व्यक्त करण्यात आला. नवीन हिट अँड रन कायद्याच्या विरोधात अमरावती जिल्हा वाहन चालक कृती समितीच्या नेतृत्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात येथे गेल्या सहा दिवसापासून बेमुदत साखळी उपोषण सुरू करण्यात आले आहे. अकरा जानेवारीला सातव्या दिवशी एकवीस वाहन चालकांनी उपोषणस्थळी मुंडन आंदोलन करून या हिट अँड रन कायद्याचा निषेध केला. यावेळी केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
हा जे काला काढून जे लागू झालेला आहे, आम्ही आम्ही सात आम्ही सात दिवसापासून घरी बसलेलो सगळेजण. जेव्हापासून आमचे ते हे अतुल भाऊ उपोषणाला बसलेले, आम्ही सगळेजण त्यांच्या समर्थनासाठी आलेलो आहे. आम्ही रोजच येणार आणि जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही इथंच राहणार आहोत. आणि जे हिट अँड रनचा कायदा लागू केला आहे ना आता, हे आमच्यासाठी घातक आहे. आम्ही दहा लाख सात लाख रुपये कुठून भरणार आहे ड्रायव्हर माणूस? उद्या आमच्या परिवाराच्या रस्त्यावर हे जबाबदारी घेणार आहे का? यांनी आम्हाला तसं लिखित द्यावं की तुम्ही गाड्या काढा, तुम्हाला काही अडचण येणार येणार नाही, आम्ही काढायला तयार आहोत. हां, पाचशे रुपये सहाशे रुपये मजुरी आहे ड्रायव्हर आहे. ड्रायव्हर काय करणार आहे हो?
आता काय मागण्या आहेत?
आता मग आमचं मागणं एकच आहे का हा कायदा यांनी रद्द करावा, असं आम्हाला लिखित द्यावं.
काय नाव आहे?
आमचं निलेश बागडे, आमची संघटना भीम ब्रिगेड वाहन चालक संघटना.
हिट अँड काय हिट अँड रन कायदा रद्द करण्यासाठी मी अनिल विठ्ठलराव खंडारे इथं मुंडनच्या याच्यामध्ये बसलेला आहे. हा कायदा रद्द झाला पाहिजे. गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट म्हणून राहिला आम्हाला का तुम्ही जर हा कायदा जर तुम्ही जर ॲक्सिडेंट झाला, तुम्ही जर तिथे थांबले तर तुम्हाला सजा कमी होणार आहे. पाच म्हणजे सात लाख रुपये दंड आहे आणि दहा वर्ष सजा हे कमी होणार आहे. जर समजा आम्ही तिथं थांबलो, थांबल्यानंतर पब्लिकने जर आम्हाला मारलं तर त्याची जबाबदारी जबाबदारी जर गव्हर्नमेंट जर घेत असेल, आमच्या लेकराबाहेर कोण पोचणार आहे? आम्ही आमच्या लेकराबाहेर कोण पोचणार आहे साहेब? यांची काळजी केंद्र सरकारने जर घेतली तर काही विषय नाही सर. आम्ही हे सांगू शकतो ना, ॲक्सिडेंट झाल्यानंतर कोणतीही कोणत्याही ड्रायव्हरला पब्लिक मारणार आहे, हे गोष्ट नक्की आहे सर. आता आम्ही हेच पाहिजे, ह्या कायदा रद्द करण्यात यावा.